आमच्याकडे एक बाळ होतं, म्हणजे एक मॅडम जोडलेलं चंदीगडच्या चारू नावाच्या मॅडम. तर त्या मॅडमला 5व्या महिन्याच्या अनोमली स्कॅनमध्ये लक्षात आलं की बाळाच्या ब्रेनला काहीतरी इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत आणि डॉक्टरांनी सांगितलेलं तुम्ही अबॉर्ट करा. सो 7 ऑक्टोबर 2022ला पहिला रिपोर्ट केला, तो रिपोर्टमध्ये ते प्रॉब्लेम्स आढळले. आईला वाटलं की असेल काहीतरी इश्यू किंवा टेस्टमध्ये काहीतरी गडबड झाली असेल, आपण रिटेस्ट करू. दुसऱ्या दिवशी पुन्हा टेस्ट केल्या 8 ऑक्टोबर 2022ला, त्याच्यातही इश्यू आढळले. मग आई घाबरली की आता काय करायचं. मग त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्याशी जोडले जा, मेडिकल रिपोर्ट आपल्याला डिनाय नाही करता येणार आहेत, बट काय ॲक्टिव्हिटीज तुम्ही करायला सुरुवात करा, कारण तुमच्याकडे आजही वेळ आहे. Let's see काय होतंय, because माझं असं मत आहे की आईच्या शरीरात जे काय होतंय ते बाहेरून कोणी करवत नाहीये.
बरोबर.
तिचं ओन बॉडी आहे, तिचा ओन प्रोग्रॅमिंग आहे, ते करतंय. सो मग त्यांना तिथे सांगितलं गेलं की तुम्ही काही ॲक्टिव्हिटीज फॉलो करा. 20 दिवस पुढच्या त्या मॅडमनी सगळ्या ॲक्टिव्हिटी फॉलो केल्या. 21व्या दिवशी रिटेस्ट झाल्या आणि रिटेस्ट झाल्यानंतर लक्षात आलं की आता बाळाला कसलाही इश्यू राहिलेला नाही आहे. प्रेग्नन्सी कंटिन्यू झाली आणि आज 2.5 वर्षांचं त्यांचं बाळ आहे.